मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
जुनी मिल कंपाऊंड, मुरारजी पेठ येथील राज मेमोरियल इंग्लिश स्कूलमध्ये राजेश अण्णा कोठे यांची 58वी जयंती साजरी करण्यात आली. सर्वप्रथम पालक शिक्षक संघाचे सदस्या शोभा येळवे, शाळेतील शिक्षक दीपाली गलगली, राखी शुक्ला, सदानंद दिकोंडा, विद्या माने यांच्या हस्ते विष्णुपंत कोठे, स्वर्गीय कौशल्या काकू कोठे, राजेश अण्णा कोठे, सरस्वती देवी यांच्या प्रतिमेचे पूजन व पुष्पहार अर्पण करण्यात आले. इयत्ता पहिली ते चौथीसाठी गोष्टकथन स्पर्धा व पाचवी ते सातवीसाठी हस्तकला स्पर्धा आणि इयत्ता आठवी ते दहावीसाठी हस्ताक्षर स्पर्धा घेऊन याचे बक्षीस वितरण करण्यात आले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थापक महेशअण्णा कोठे, डॉक्टर राधिकाताई चिलका, डॉक्टर सूर्यप्रकाश कोठे, देवेंद्रदादा कोठे, प्रथमेशदादा कोठे, विलास बेत, शाळेच्या मुख्याध्यापिका रोहिणी सुरा यांचे प्रमुख मार्गदर्शन लाभले. शाळेतील सर्व शिक्षकवृंद व शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. बातमीचे वृत्तसंकलन अतुल सोनके यांनी केले आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.